राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
शासन महसूल आणि वन विभागाकडील शासन निर्णय दिनांक 29 ऑगस्ट 2025नुसार महाराष्ट्र शासन महसूल विभागाकडून दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर, म्हणजे आपल्या सर्वांना माहिती असेल 17 सप्टेंबर हा आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आहे. तर या 17 सप्टेंबरपासून महात्मा गांधी जयंतीपर्यंत म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंतचा जो कालावधी आहे, तर हा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी हा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरांतर्गत सेवा पंधरवडा साजरा करण्याबाबत शासनाकडून या 29 ऑगस्ट 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार सूचित करण्यात आलेले आहे. या सेवा पंधरवड्याचे ढोबळमानाने एकूण 3 टप्पे शासनाने यामध्ये निश्चित करून दिलेले आहेत. महसूल आणि वन विभागाच्या अंतर्गत या 3 टप्प्यामध्ये पहिला जो टप्पा आहे तर हा पहिला टप्पा 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये होणार आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये पानंद रस्त्याच्या अनुषंगाने काम महसूल विभागामार्फत करण्यात येणार आहे. या पानंद रस्त्याच्याच अनुषंगाने महसूल आणि वन विभागाने शासन निर्णय 29 ऑगस्ट 2025 हा याच्यामध्ये निश्चित केलेला आहे. या शासन निर्णयानुसार गाव नकाशाप्रमाणे जेही हद्दीचे ग्रामीण रस्ते असतील, तुटक दुबार रेषेने दर्शवलेले रस्ते असतील किंवा गाव नकाशावर एका तुटक रेषेने दर्शवलेले रस्ते असतील किंवा तहसीलदार यांनी 5(2) खाली किंवा 143 खाली जे नवीन रस्ते किंवा रस्त्यातील हरकत अडथळे जे काढलेले आहेत तर या रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देण्याची एक मोहीम शासनाने या निमित्ताने या शासन निर्णय 29 ऑगस्ट 2025 नुसार ठरवून दिलेली आहे. तर या पहिल्या टप्प्यामध्ये पानंद रस्त्याच्या अनुषंगाने 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये जामनेर तालुक्यामध्ये आता आपण संपूर्ण 155 गावांचे जे गाव नकाशे आहेत ते भूमी अभिलेख विभागाकडून प्राप्त करून आपण संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना ते दिलेले आहेत. दिनांक 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत म्हणजे या 4 दिवसामध्ये संपूर्ण आपण प्रत्येक गावनिहाय ग्रामस्तरीय रस्ता आराखडा समिती या निमित्ताने स्थापन केलेली आहे. या समितीमध्ये काही अशासकीय सदस्य म्हणून सरपंच, उपसरपंच, काही पदाधिकारी यांना देखील आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. तर या संपूर्ण रस्ता आराखडा समितीमार्फत प्रत्येक गावामध्ये गाव नकाशाप्रमाणे जे रस्ते दाखवलेले आहेत तर हे रस्ते आज रोजी खुले आहेत का, की या रस्त्यांवर काही अतिक्रमण आहे, तर या पाहणीसाठी आपण शिवार फेरीचं आयोजन आपल्या जामनेर तालुक्यातील सर्व गावांमध्ये 11 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपण केलेला आहे. या शिवार फेरीमध्ये आपण काय निश्चित करतो तर याच्यामध्ये जे गाव नकाशाप्रमाणे रस्ते खुले आहेत त्या खुल्या रस्त्यांची नोंद देखील आपण शासनाने ठरवून दिलेल्या नमुन्यामध्ये घेणार आहोत. याचसोबत जे रस्ते आज रोजी अतिक्रमित आहेत, जे रस्ते आज रोजी पाणंद रस्ते अतिक्रमित आहेत, तर त्या अतिक्रमित रस्त्यांची देखील नोंद आपण या ठिकाणी करत आहोत. आणि हे अतिक्रमित रस्ते हे भूमी अभिलेख विभाग तसेच पोलीस विभागाच्या मदतीने आपण या रस्त्यावरील जे अतिक्रमण आहे हे काढण्याची देखील मोहीम या आपल्या जामनेर तालुक्यामध्ये आपण या शासन निर्णयाच्या अनुषंगाने राबवणार आहोत. आता यानंतर शासनाने दुसरा टप्पा याच्यामध्ये दिलेला आहे. तर या दुसऱ्या टप्प्यांमध्ये शासनाचा आपल्या सर्वांना माहिती असेल की सर्वांसाठी घरे ही केंद्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे. तर या योजनेअंतर्गत 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या मोहीम कालावधीमध्ये आपण सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत म्हणजे ज्या जामनेर तालुक्यातील रहिवाशांना घरकुल मंजूर आहे, शहरी भागात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, आणि घरकुल मंजूर आहे परंतु ते घरकुल बांधण्यासाठी त्यांना त्यांच्याकडे जागा नाही आहे किंवा शासकीय जमिनीवर त्यांचं अतिक्रमण आहे, तर अशा लाभार्थ्यांसाठी घरकुल मंजुरीचा जो लाभ आहे म्हणजे या पात्र लाभार्थ्यांना शासकीय जमिनीच्या पट्टे वाटप करण्याची मोहीम ही आपण या सर्वांसाठी घरे या मोहिमेअंतर्गत दिनांक 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या पंधरवड्याच्या कालावधीमध्ये आपण आपल्या जामनेर तालुक्यामध्ये राबवणार आहोत. याचसोबत तिसरा जो उपक्रम शासनाने आपल्याला याच्यामध्ये ठरवून दिलेला आहे, तर यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम याची अंमलबजावणी आपल्याला 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये करायची आहे. माननीय जिल्हाधिकारी jalgaon यांच्या निर्देशानुसार आपल्या jalgaon जिल्ह्यासाठी आपण जवळपास 11 नाविन्यपूर्ण उपक्रमांची निवड ही आपल्या तालुक्यांमध्ये केलेली आहे. यामध्ये थकबाकी मुक्तीचा अभियान असेल, या मुक्तीच्या अभियानाअंतर्गतच जामनेर दिवाणी न्यायालयामध्ये 13 तारखेला जी लोक अदालत होणार आहे उद्या, तर या लोक अदालतीमध्ये देखील आपण जे प्रलंबित थकबाकीदार आहे, महसूल वसुली ज्यांच्याकडे प्रलंबित आहे, तर या सर्व लाभार्थ्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत. हे लाभार्थी उद्याच्या लोक अदालतीमध्ये येऊन आपण त्यांचं तडजोडीने थकबाकीचं जे प्रकरण आहे ते त्या ठिकाणी मिटवण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये काही तुकडे शेरे पूर्वापार कालावधीपासून तसेच राहिलेले आहेत आणि या तुकड्या शेऱ्यामुळे संबंधित शेतकऱ्याला याच्यामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार करताना किंवा इतर काही कर्ज प्रकरणे करताना अडचण येते. तर हे तुकड्याच्या ज्या नोंदी आहेत तर या सातबाऱ्यावरून कमी करण्यासाठी शेत सुलभ नावाची योजना देखील माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाने आपण या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत संपूर्ण jalgaon जिल्ह्यात आणि जामनेर तालुक्यामध्ये आपण राबवत आहोत. याचसोबत पाणंद रस्ते जेही आपण मंजूर केलेले आहेत किंवा मोकळे केलेले आहेत, तर या पाणंद रस्त्यांच्या नोंदी आपण सातबाराच्या इतर हक्कामध्ये देखील या सेवा पंधरवड्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून त्या पाणंद रस्त्यावर म्हणजे खुल्या केलेल्या रस्त्यावर जर त्याची नोंद जर सातबाऱ्यावर आली तर इथून पुढच्या कालावधीमध्ये त्या रस्त्यावर अतिक्रमण होणार नाही याची या निमित्ताने खबरदारी देखील घेतली जाणार आहे. यासोबत दफनभूमी आणि स्मशानभूमीवरचं अतिक्रमण काढण्याची मोहीम घेण्यात येणार आहे. या अंतर्गत आपण नगरपालिका एरियामध्ये आता आपल्याकडे जामनेर नगरपालिका आणि शेंदुर्णी नगरपालिका या दोन नगरपालिका एरियामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे दोन मोठे शिबिर आपण या अभियानाअंतर्गत आपल्या जामनेर तालुक्यामध्ये घेणार आहोत. याचसोबत शेतकरी आत्महत्याग्रस्त जी कुटुंब आहेत, म्हणजे ज्यांना शासनामार्फत पात्र करून त्यांना लाभ देण्यात आलेला आहे, तर अशा कुटुंबांना देखील विविध शासकीय विभागांचा जो योजनांचा लाभ आहे तो देण्यासाठी देखील आपण या पंधरवड्यामध्ये विशेष मोहीम आपण राबवणार आहोत. काल जामनेर तालुक्यातील सर्व प्राचार्य, गट शिक्षणाधिकारी आणि मुख्याध्यापकांची एक ऑनलाईन बैठक आम्ही तहसील कार्यालयामध्ये घेतली. या बैठकीमध्ये आपण शाळा तेथे दाखला या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील आणि शाळेतील जो प्रत्येक विद्यार्थी आहे की ज्याच्याकडे कुठलाही शैक्षणिक दाखला त्यामध्ये नाही आहे किंवा काही दाखले त्याच्यामध्ये नाही आहे, तर या दाखले वितरणासाठी देखील प्रत्येक शाळांनी आहे आपण शिबिरे या पंधरवड्यामध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये डॉक्युमेंट गोळा करून घेण्यासाठी आपण संबंधित ग्राम महसूल अधिकारी, तलाठी आणि संबंधित केंद्र चालक यांना आपण शाळेमध्येच पाठवणार आहोत. त्याचे डॉक्युमेंट आपण त्या ठिकाणी गोळा करणार आहोत. पुढच्या 4 दिवसामध्ये त्या कागदपत्रांवर आपण प्रक्रिया करून त्या संबंधित विद्यार्थ्याला शाळेतच तो दाखला उपलब्ध करून देण्याची एक आगळी वेगळी मोहीम आपल्या जामनेर तालुक्यामध्ये आपण शाळा तेथे दाखला या मोहिमेअंतर्गत पूर्ण करणार आहोत. म्हणजे शैक्षणिक दाखल्यांसाठी कोणत्याही विद्यार्थ्याला तहसील कार्यालयामध्ये असेल किंवा प्रांत कार्यालयामध्ये असेल कोणत्याही प्रकारची चकरा मारण्याची गरज या निमित्ताने लागणार नाही. याचसोबत आपण जमीन रूपांतरणाचे जे प्रकरण आहेत, वर्ग 2चे वर्ग 1 करणे, तर ही प्रकरणं आपण मोहीम स्वरूपामध्ये निपटारा या प्रकरणाचा आपण करणार आहोत. सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत ज्याही लाभार्थ्यांचं DBT बाकी जर राहिलेलं आहे, अजूनही जवळपास एक 2000 लाभार्थी काही नव्याने ॲड झालेले जे लाभार्थी आहेत तर त्यांचं देखील DBT या सेवा पंधरवड्यामध्ये आम्ही या निमित्ताने करणार आहोत. या व्यतिरिक्त आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी याच्यामध्ये एकूण 11 मुद्दे आपल्याला निश्चित करून दिलेले होते. या व्यतिरिक्त कार्यालयीन स्तरावर आम्ही काही मुद्दे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. यामध्ये आम्ही महसूल विभागातील सर्व जे अधिकारी कर्मचारी आहेत तर यांच्या सेवा पुस्तक अद्ययावतीकरणाची एक विशेष मोहीम आपल्या जामनेर तालुक्यामध्ये आपण घेणार आहोत. यासोबत सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासणीचं एक शिबिर या पंधरवडा कालावधीमध्ये आम्ही घेणार आहोत. याचसोबत जामनेर तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकचे फार्मर IDचा अप्रुव्हल आपल्याकडे बाकी आहे. जवळपास 6 ते 7 हजार शेतकरी खातेदार याच्यामध्ये आपल्या जामनेर तालुक्यातले बाकी आहे. तर या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी एक मोठा कॅम्प आम्ही एक दिवस तहसील कार्यालयामध्ये किंवा मोठ्या हॉलमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत आणि त्या ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांचे जे फार्मर IDचं व्हेरिफिकेशन आहे ते आम्ही पूर्ण दिवसभर थांबून त्या ठिकाणी आम्ही ते पूर्ण करून घेणार आहोत. याचसोबत एक वृक्ष लागवडीचा पण उपक्रम आम्ही आपल्या जामनेर तालुक्यामध्ये या सेवा पंधरवड्याच्या अनुषंगाने आपण करणार आहोत. आपल्याला माहिती असेल मागे 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान आपण महसूल सप्ताह देखील आपल्या जामनेर तालुक्यामध्ये घेतला होता. या महसूल सप्ताहामध्ये देखील विविध उपक्रमांची अंमलबजावणी आपण आपल्या तालुक्यामध्ये केलेली होती. यामध्ये आपल्याला माहिती असेल की केकत निंबोऱ्यामध्ये आपण 31 लाभार्थ्यांना या ठिकाणी अतिक्रमित जागेचे घरकुलाचे पट्टे वाटप आपण त्या ठिकाणी केलेले होते. पानंद रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवडीची मोहीम एक मोठ्या स्वरूपात आपण त्या ठिकाणी घेतलेली होती. जवळपास त्या आठवड्यामध्ये आपण 2,500 ते 3,000 दाखले देखील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. संघायाचं जे DBT करण्याची जी मोहीम चालू आहे, 300 ते 350 लाभार्थ्यांचा आपण त्यावेळी त्या महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने आपण DBT देखील करून घेतलेला आहे. तर या अनुषंगाने या सेवा पंधरवड्याची अंमलबजावणी ही जामनेर तालुक्यामध्ये शासन निर्णय 29 ऑगस्ट 2025 नुसार अतिशय व्यवस्थितरित्या करण्याचं नियोजन हे तालुका प्रशासनाने या निमित्ताने केलेलं आहे. जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की या सेवा पंधरवड्याअंतर्गत आपण सर्वांनी या शासकीय योजनांचा यथोचित लाभ हा शासनाकडून प्राप्त करून घ्यावा. तसेच या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बांधव यांनाही मी या निमित्ताने आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त जनतेपर्यंत या सेवा पंधरवड्याचं जी मोहीम आहे या मोहिमेचा प्रचार प्रसिद्धी आपल्यामार्फत व्हावी अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. Thank you.